नमस्कार प्रेक्षकांनो. तर मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील एका मालिकेवर सध्या प्रेक्षक भडकताना दिसत आहे. तर प्रेक्षक अक्षरशः या मालिकेला शिव्या घालताना दिसत आहेत. ही मालिका म्हणजे झी मराठी वाहिनीवरील पारू. मित्रांनो, पारू मालिकेत आता एका नव्या अध्यायाची सुरुवात होणार आहे आणि याचा एक प्रोमो देखील आता समोर आला आहे, ज्यामध्ये आपण पाहू शकतो की पारूच्या गळ्यामध्ये आदित्यच्या नावाचं मंगळसूत्र आहे आणि ती त्याचं स्मरण करताना दिसत आहे. आणि इतक्यातच तिथे अनुष्का येते आणि ते मंगळसूत्र पाहून तुझा खेळ संपला पारू असे ती म्हणते. ती पारूच्या हातात हात पकडून तिला अहिल्या देवींकडे घेऊन जाते आणि म्हणते की अहिल्या मॅडम, पारूच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र आहे, ते पण आदित्यच्या नावाचं. आणि अहिल्या ते मंगळसूत्र पाहून पारूवरती प्रचंड भडकताना आपल्याला पाहायला मिळते. तर पारू ही जोरजोरात रडताना दिसते आणि हाच प्रोमो शेअर करत झी मराठीने पारूच्या आयुष्यात होणार नव्या अध्यायाची सुरुवात असं म्हटलं. मात्र मालिकेचा हा प्रोमो पाहून प्रेक्षक मात्र आता मालिकेला अतिशय वाईटरित्या ट्रोल करताना दिसत आहे. एवढी फालतू सिरियल आत्तापर्यंत आम्ही कधीच पाहिली नाही. ही पारू बघावा तेव्हा नुसती रडतच असते. शूटिंगमध्ये झालेले लग्न त्यालाही अजून ती खरं समजत आहे. इतकं कोणी मूर्ख कसं काय असू शकतं? या पारूचा राग पण येतो आणि कधी कधी वाईटही वाटतं. या मालिकेच्या लेखकाला साष्टांग नमस्कार, कारण लिमिट क्रॉस करत चालला आहे हा लेखक आणि आता खूपच असं ट्रोलिंग करताना आपल्याला दिसत आहे प्रेक्षक आणि प्रेक्षक खूप चिडलेले आहे. काहीही मालिका दाखवतात असं प्रेक्षकांचं म्हणणं आहे. तर तुम्हाला पारू मालिका आवडते का हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.